sanjay Raut यांनी, मी सांगते, sanjay Raut यांनी जो काही आरोप त्या ठिकाणी केलेला आहे बिनबुडाचा आरोप आहे. खऱ्या अर्थाने मुस्लिम बांधवांनी त्यांना जे लोकसभेमध्ये सहकार्य त्या काळामध्ये मुंबईमध्ये केलं त्यांच्यावरती त्यांचा विश्वास होता आणि विश्वास दाखवूनच त्या ठिकाणी त्यांनी ते सगळं केलं. परंतु त्याच्यामध्ये तुम्ही जर कदाचित पत्रकार परिषद आमचे युवा नेते श्रीकांत शिंदे साहेबांची ऐकली असेल, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं की ज्या वेळेला वक्फ बोर्डाचा विषय सभागृहामध्ये लोकसभेमध्ये आला तर यांचे 9च्या 9 खासदार त्या ठिकाणी उपस्थित नव्हते आणि म्हणून मुस्लिमांना विरोध करणारे खरे कोण आहे हे पहिले यांनी बघितलं पाहिजे. आणि म्हणून असे कुठलेही आरोप बिनबुडाचे आमच्या पक्षावरती किंवा एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना सर्वसमावेशक काम साहेब करतायत आणि म्हणूनच इतक्या कमी वेळामध्ये त्यांना लोकांच्या विविध योजना पोहोचल्यामुळे आणि लोकांमध्ये ते प्रसिद्ध झालेले आहे, त्यामुळे या ठिकाणी त्यांनी जो काही आरोप केले त्याला काही अर्थ नाही, तथ्य नाही आहे. आमच्यासोबत सगळ्या समाजाची लोक या ठिकाणी आहेत आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा ती राहतील, कारण प्रचंड विश्वास या महाराष्ट्रातल्या जनतेचा एकनाथजी शिंदे साहेबांवरती आहे. आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पावलावर पाऊल टाकून या ठिकाणी 80% समाजसेवा आणि 20% राजकारणाचा खरं मंत्र जर कोणी ओळखलं असेल तर ते आमचे मुख्यमंत्री, आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी ओळखलं. म्हणून असे राऊतांसारखे किती लोक ओरडले तरी त्याला आमच्यावरती काही फरक पडणार नाही. मला काय म्हणायचं, जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी काम करत असतो त्याच्याकडे सगळ्याच प्रकारची, सगळेच समाजातली, सगळ्याच स्तरातली लोक येत असतात. त्याच्यामुळे कोणी कोणाचा फोटो दाखवला म्हणजे काही आम्ही विरोधात आहोत, याच्या आहोत असातला काही भाग होत नाही. हे त्यांचं फक्त राजकीय षडयंत्र आहे आणि म्हणून सकाळचा भोंगा विनाकारण राजकीय षडयंत्र घेऊन सकाळी वाजत असतो, त्यावर आम्ही लक्ष कोणीच देत नाही. आम्ही विकासाचं काम करतोय आणि आमच्या आदरणीय मुख्य नेत्यांनी हे सांगितलेलं आहे, मी विकासाला महत्त्व देणारा कार्यकर्ता आहे, शिवसैनिक आहे आणि नंतर माझ्या या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मी काम करतो, म्हणून त्यांच्या बोलण्याला आम्ही काही महत्त्व देत नाही.